अखेर 2 महिन्यांनंतर कशेडी घाटात आढळलेल्या मृतदेहाचे खुनी पोलादपूर पोलिसांच्या ताब्यात. पोलादपूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील जुन्या मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात मे महिन्यात एक अज्ञात मृतदेह सापडल्याची घटना समोर आली होती. या संदर्भात पोलादपूर पोलीस ठाण्यात एकूण तीन आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलादपूर पोलिसांनी तांत्रिक व मानवी गुप्त माहितीच्या आधारे मृतदेहाची ओळख पटवत तातडीने एका संशयित आरोपीस अटक केली. पुढील तपासामध्ये या खुनामध्ये मुख्य दोन आरोपींचा सहभाग उघडकीस आला. हे दोघे आरोपी तब्बल 2 महिन्यांपासून फरार होते आणि आपली ओळख लपवत कर्नाटकमधील सीमाभागात लपून राहत होते. तब्बल 2 महिन्यांच्या अथक प्रयत्नानंतर पोलादपूर पोलिसांनी आरोपींचा लपाछपीचा खेळ संपुष्टात आणून वंदना दादासाहेब पुणेकर (वय 36), मोहन पांडुरंग सोनार (वय 54) या दोघा मुख्य आरोपींना पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले आहे. या यशस्वी कामगिरीबद्दल पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे यांच्यासमवेत पथकातील पोलीस हवालदार तुषार सुतार, पोलीस नाईक अनुजित शिंदे, महिला पोलीस बनसोडे यांच्यासह पोलादपूर पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. कोकण तक न्यूज, पोलादपूर.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल, कोकण तक.